हाय फ्रेंड्स, श्री गुरुदेव सगळ्यांना. सोनाली पिसे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर नमस्कार, सगळे कसे आहेत? मजेतच असाल. तर कसं वातावरण आहे तुमच्याकडे? आमच्याकडे तर पावसाचं खूप वातावरण आहे, खूप पाऊस पडत आहे पुण्यात दोन तीन दिवस झालं. चला म्हटलं थोडं मुलांची शॉपिंग करूया, कारण मुलांचे स्कूल चालू झालेले आहेत, तर त्यांना रेनकोट वगैरे आणायचं होतं म्हणून न्यू डीमार्टमध्ये गेले होते. नवीन जागेत नवीन डीमार्टमध्ये गेलो होतो. तर नवीन डीमार्ट हे कुठं आहे? तर वाघोलीचं डीमार्टमध्ये गेलो होतो. नेहमी आम्ही कल्याणनगरला जातो, आज वाघोली डीमार्टला गेलो. तर तुम्ही बघू शकताय लिफ्टनी इथं वरती आलेलो आहोत. वरती आल्या आल्या आम्हाला भरपूर असं बघायला भेटलं. आता परत एकदा अजून खाली जायचं आहे, परत वरती यायचं आहे. ती पहिली लिफ्ट बंद झाली, नंतर बघू शकताय तुम्ही परत अजून एक वर वरती टप्प्यावर आलेला आहे, दुसऱ्या मजल्यावर. तर लिफ्टमध्ये आई सासूबाई कशा हसत आहेत तुम्ही बघू शकताय, आमच्या आई साहेब. तर आता इथं पहिले आल्या आल्या खेटरच बघितले आणि मुलांचे खेळणी काय होते, बरेचसे असे बॉल वगैरे होते. तर आता खूप दमलो होतो, डीमार्टला जाऊन आलो होतो आणि स्वयंपाक करून गेले होते. म्हटलं आता काय करायचं? तर सासूबाई म्हणले आज काय तुम्ही भजी वडापाव तर खाऊ घाला. म्हटलं आता साडेदहा झालेत, आता कुठं बंदच बंद झालं आता सगळं. तरी पण बघत आलो वाघोलीपासून जवळजवळ लोहगाव घरी येईपर्यंत बघितलं, पण कुठं आम्हाला भजी आणि वडापाव दिसलेच नाही. क्लायमेट असं होतं की त्या क्लायमेटमध्ये वडापाव किंवा भजी असं खाऊशी वाटत होतं. तर म्हटलं चला आता सासूबाईंनी फरमाईश केलेली आहे तर त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवलंच पाहिजे, आपल्याकडे येते ती, आणि आता त्यांच्यासाठी केलं तरच आपल्याला आपले नवरे जास्त चांगलं बघणार आहे ती. तसं बघतेतच नवरे, पण म्हणलं तरी पण आपली आई आणि स नवऱ्याची आई काय वेगळी नसते आपल्याला. तर तुम्ही बघू शकताय मस्त असे मोठे मोठे भजी केलेले आहेत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटायला, असे पटकन आले, कांदा चिरला, पटकन बेसन बिसन घेतलं आणि भजी बनवायला घेतले. तर मस्त असे भजी झालेले आहेत आणि आता खायला बसायचं आहे. तर हे थोडंसं राहिलेलं आहे पीठ, म्हटलं दोन घाणे भजीचे केले आणि मस्त जेवायला बसायचं आहे आता. तर व्हिडिओ कसा आवड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओच्या आता कंटिन्यू चालू झालेले आहेत. तर बघा भजी एक एक पहिलं झालेलं आहे, पहिला घाणा काढून आता दुसरा घाणा सोडायचा आहे म्हणलं तोपर्यंत बघा मस्त भजे कुरकुरीत इतके सुंदर भजी झाले होते. आणि म्हणतात ना, घाई गडबडीत केलेला पदार्थ कधीही बिघडत नाही आणि तसंच झालं माझं पण. पटकन इतकं पटकन केलं की काही सांगायचं तुम्हाला, पंधरा ते वीस मिनिटात भजी रेडी केले मी. आणि म्हणलं आता चला खाऊन घेऊया पटकन. तर बघू शकताय तुम्ही एकसारखे सोडत आहे, लहान मोठे नाही आहेत, सगळे भजी एकसारखे सोडलेले आहेत. आणि गृहिणी म्हणलं की आपल्या घरातल्या माणसांची फरमाईश पूर्ण केलीच पाहिजे गृहिणीनी.
तर मला आवडतं प्रत्येकाला असं वेगवेगळं काहीतरी करून खा घालायला किंवा खायला पण आवडतं. आणि मला खास करून मुलांना, नवऱ्याला, घरातलं प्रत्येक माणूस कुणीही असू दे, त्यांच्यासाठी करायला मला खूप आवडतं. आणि स्वयंपाकाची मुळात खूप आवड आहे मला. तर बघू शकताय सॉफ्ट झालेलं आहेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. लेक माझी बघतीये कसे झालेत भजी ते. तर बघा तिनं टेस्ट करत आहे. तिला म्हटलं कर टेस्ट, कारण मोबाईल धरून व्हिडिओ काढून थोडे थोडे शॉर्ट शॉर्ट डीमार्टमध्ये दमली असेल, तूच पहिले टेस्ट कर. तर तिची ॲक्टिंग बघा, खूप छान झालेले आहेत म्हणते. आणि खरंच खूप छान झाले होते गरमागरम भजी. तर आता सासूबाईंनी फरमाईश केली म्हणल्यावर त्यांच्यासाठी तर त्यांच्याकडनं तर बनतेच आपल्याला. बघू आता सासूबाईंनी कशी स्माईल केलेली आहे. बघा मस्त जमलेत म्हणते. तर चला या भजी खायला तुम्ही पण. बाय बाय, श्री गुरुदेव. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.